आजकाल आपण बघतो की 40च्या आधीच कितीतरी आजार येतात. संधिवात, मधुमेह, मूळव्याध, किडनी प्रॉब्लेम असे भयंकर आजार माणसाला येऊन ठेपतात. यावेळी केवळ जंतूवर अगर विशेषतः ग्रामीण भागात भूतप्रेत, जादूटोणा या कल्पनांवर रोगांची जबाबदारी टाकून माणसाला मोकळं होता येणार नाही. रोग व शरीर यातील कार्यकारण संबंध आपण समजावून घेतला पाहिजे. रोग होतो म्हणून हतबल झालेले आपण असा विचार करत नाही की रोग आपल्यालाच का झाला, रोगाला शरीरात प्रवेश आपण कसा मिळू दिला. याचा अर्थ सरळ आहे, आपला शरीराचा किल्ला मजबूत नव्हता म्हणून रोग शत्रू यावर आक्रमण करू शकतो. आता रोग का होतात? स्वच्छ निरोगी शरीर यंत्रणा ही मानवी शरीराची स्वाभाविक स्थिती होय आणि ही स्थिती कायम राखण्यासाठी शरीराची अंतर्गत यंत्रणा सतत कार्य करीत असते. चार प्रमुख मार्गांनी शरीरात आलेली, तयार झालेली घाण बाहेर टाकली जाते. श्वासाबरोबर शरीरातील फुफ्फुसातील बारीक सारीक घाणींचे कण बाहेर पडतात. उष्णता अधिक वाढून ज्वराचे रूप घेते आणि ही घाण जाळून टाकली जाते. कधी जुलाब, कधी सर्दी, खोकला यातून घाण बाहेर टाकण्याचा प्रयत्न शरीर कायम करत असतं. आता ही घाण म्हणजे काय, ती शरीरात कशी निर्माण होते? तर ही घाण म्हणजे अशा सर्व वस्तू की ज्यांचे रूपांतर रक्त, मांस यात होऊ शकत नाही. शरीरात कोणत्याही मार्गाने जे पदार्थ येतात त्याचे रूपांतर रक्त, मांस, हाडे यात होत असते. ज्या वस्तूंचे असे रूपांतर होऊ शकत नाही त्या शरीराच्या दृष्टीने ज्यात वस्तू होत. त्यामुळे शरीरात प्राणशक्ती कमजोर होणे, रक्तवहनात अडथळा येणे, नाडी कमजोर होणे इत्यादी गोष्टी होऊ शकतात. शरीराच्या सर्वसामान्य चार मार्गांनी या सतत केलेल्या चुकीच्या आहारामुळे देहातील रक्ताची घटना बिघडते. म्हणजे रक्तघटनेत नको असलेली द्रव्ये म्हणजे आपण चहा, कॉफी, त्यातलं निकोटीन, कॅफेन, टॅनिन, मीठ, मसाले, सोडा हे सगळं आपल्या शरीरामध्ये आपण घेतो. तसंच अति आहार किंवा विरुद्ध आहार, अभावात्मक आहार, त्यामुळे काय होते, रक्ताची घटना बिघडते आणि त्यामुळे त्या पेशी दैनंदिन व्यवहार नीट करू शकत नाहीत. त्या अस्वस्थ होतात, आक्रोश करतात, अश्रू ढाळतात आणि मदतीची याचना करतात. त्यांच्या या प्रयत्नालाच आपण चुकीचे रोगलक्षण मानून बसतो. तर यामध्ये काय होतं बरेचदा की आपण ते आजार दाबायला बघतो. मग डोकेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, पोटदुखी, कानदुखी, दातदुखी असे वेगवेगळे आजार आपल्याला यायला लागतात आणि मग त्यावेळी आपण हे आजार खूप मोठे करण्यासाठी त्याला दाबतो. मग त्यातूनच मधुमेह, ब्लड प्रेशर, दमा, संधिवात, मेदवृद्धी, पाळीचे विकार असे वेगवेगळे आजारांचं मूळ कारण आपण त्याला दाबण्याचं आहे.
त्यामुळे मुळात आजार हा न दाबता त्याला मुळापासून काढला गेला पाहिजे. म्हणजेच ह्या सगळे ओकारी, जुलाब किंवा सर्दी, खोकला या आजारांना आपण आपला मित्र समजला पाहिजे आणि त्याला मुळापासून बाहेर काढ. मनुष्याचं शरीर म्हणजे मनुष्य नव्हे तर विचार आणि इच्छा यांनी परिपूर्ण असा ईश्वराचा अंश आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्येच खरोखर ईश्वरी शक्ती आहे. त्याला आपण ईश्वराप्रमाणेच पूजलं पाहिजे. तर उदाहरण घेऊयात आपण, एखादी डोकेदुखी असेल आणि गोळ्या घेऊन बाम लावून तर ती थांबत नाही. तात्पुरतं जरी आपल्याला बरं वाटलं तर ते बाह्य लक्षण असतं, पण ती डोकेदुखी कशामुळं झालेली आहे आणि आपण त्याला जर थांबवायचं असेल तर त्याला मुळापासून त्याचं कारण शोधून त्याला नाहीसं केलं पाहिजे. तर याला जर त्याच्या तक्रारींवर इलाज केला गेला नाही तर डोकेदुखी पूर्ण थांबणार तर नाहीच, पण मोठा त्याचं स्वरूप प्रकट होईल आणि ऑपरेशनसाठी मग आपण त्याला नक्कीच सर्रास प्रयत्न करू. तर मूळ कारण हे तीव्र लक्षण. रोगांचे अनेक आकार आहेत, पण रोग हा एकच असतो, तो म्हणजे शरीरातील विकार. सर्दी, खोकला, ताप अशा लक्षणांना न घाबरता आपण त्याच्या मूळ विकारावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तर रोग ज्याप्रमाणे एकच त्याप्रमाणे उपचार पद्धतीही एकच असते आणि ती म्हणजे शरीरातील विकार म्हणजेच घाण बाहेर काढणे. तर बाहेरून रोगांचे स्वरूप असणारी पण अंतर्गत विकार दूर करणारी क्रिया म्हणजे तीव्र रोग. तर त्यामुळे एकदा तीव्र रोग आला की चला आता शरीर साफ होणार, मग या पाहुण्याला त्याच्या कामात मदत करणे हेच आपलं काम. साफसफाईच्या कामात इतर औषधे घेऊन अडथळे न आणणे व अधिक कामाचा म्हणजे अन्नपचनाच्या कामाचा ताण त्याच्यावर न टाकणे, त्याला विश्रांती देणे, एवढे सहकार्य आपण देऊ शकतो. म्हणूनच तीव्र रोगाच्या माध्यमातून शरीरसफाई करताना इतर औषधं घ्यायची नाहीत. अन्न देऊन त्या अन्न निसर्गाला मदत केली पाहिजे. तर आता शरीरामध्ये ताकद आणण्यासाठी आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी त्या रोग्याने अत्यंत सकस व पचनास हलके असे अन्न घेतले पाहिजे आणि त्यामुळेच शरीर सर्व गुण संपन्न होईल आणि चांगले रक्त तयार होईल आणि त्यामुळे शक्ती वाढून जीर्णाचे तीव्र रोगात रूपांतर होऊन नंतर आरोग्याची प्रक्रिया पूर्ण होईल. आता आपण बघूयात की पंचमहाभूतापैकी पृथ्वी तत्वाचं साधन म्हणजे अन्न आहे. म्हणजेच पृथ्वी तत्वाचा बराचसा अंश घेऊन अन्नधान्य आपण पृथ्वीवर उगवत असतो आणि ह्या पंचमहाभूत तत्वाच्या चार तत्वांबरोबर अन्नाचा उपयोग योग्य तऱ्हेने जर केला तर रोग मनुष्याच्या आसपास फिरकू शकत नाही.
तर नक्कीच दुसऱ्या भागात बघूयात पुढील माहिती.